नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आष्टी येथे सैनिक समन्वय समिती आढावा बैठकीची दमदार सांगता. त्रिदल सैनिक सेवा संघाच्या सुयोग्य नियोजनाने उपस्थित सैनिक संघटनांच्या मध्ये संचारला उत्साह. त्रिदल सैनिक सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष मेजर अंकुश खोटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर उपस्थित मान्यवरांच्या समाधानकारक प्रतिक्रिया. राज्यामधून विविध सैनिक संघटना पदाधिकाऱ्यांनी घेतला सक्रिय सहभाग आणि व्यक्त केल्या ज्वलंत प्रतिक्रिया. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ज्येष्ठ सल्लागार मेजर भीमराज आरेकर यांनी मांडली पारदर्शी भूमिका.
समन्वय समिती महाराष्ट्र राज्य अस्थायी कमिटीच्या वतीने येथे जे समन्वय समितीची आढावा बैठक ऑर्गनाईज केलेली आहे, त्रिदल संघ बीड या आयोजन नियोजकांचे मी अस्थायी समितीतर्फे हार्दिक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. तसेच आपण कुठलाही भेदभाव न ठेवता या समन्वय समितीच्या बैठकीला पक्ष, पार्टी, संघटना सर्वांना एकंदरीत आमंत्रित केलेले आहे. बरोबर आहे सर? आणि सर्वांनी त्या गोष्टीचा मान ठेवला आणि आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपण सर्वांचे देखील मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. समन्वय समिती महाराष्ट्र राज्य ही समन्वय समिती अशी असावी की ज्यामध्ये सर्व माजी सैनिक आणि काम करणारे व्यक्ती हे माजी सैनिकासाठी काम करणारे असावेत आणि निस्वार्थपणे काम करणारे असावेत. जेव्हापासून ही जरी आढावा बैठक पहिली असली तर या अगोदर मीटिंग झालेल्या आहेत. जे जे लोक त्या मीटिंगला हजर होते त्यांना ते माहिती आहे की आम्ही सर्वांनी जे जे आयोजक होते त्या टायमाला त्यांनी हाच ध्येय ठेवला होता की आम्हालाही कुठल्याही पदाची अपेक्षा नाही असं म्हणून नाही चालत. माणूस जो काम करतो त्याला कुठली तरी अपेक्षा असती आणि आमची अपेक्षा हीच आहे की माजी सैनिकांचं कुठंतरी भलं व्हावं. बरोबर आहे सर? आणि याच अनुषंगाने आज आपण समन्वय समिती महाराष्ट्र राज्याची कशी असावी याबद्दल वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या प्रतिनिधींनी आपले मत मांडावेत. कशी असावी, किती लोक असावेत, त्याचप्रमाणे ते लोक कसे असावेत कसे असावेत याचा अर्थ असा आहे की वेळ देणारा असावा, निस्वार्थपणे काम करणारा असावा. याच सब्जेक्टवरती आपण सर्वांनी येथे आपले मत मांडायचे. आणि जसं आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे आपण कुठल्याही एका धारेकडे न जाता आमची जी विचारधारा आहे माजी सैनिकांचं, आणि जरी आता आपण सर्व इथे असलो तरी आमचं हेच म्हणणं आहे की जरी जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीनं याचं नेतृत्व स्वीकारावं. आम्ही आपल्या बरोबर आहोत. कुठल्याही पद्धतीचा जर आपल्याकडनं थोडा वेगळा विषय होत असेल तरी त्याला कुठेतरी ब्रेक लावण्यासाठी समन्वय समिती हा वेगळा पार्ट राहील महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर एक कोर कमिटी राहील आणि कोर कमिटीमध्ये ज्यांनी ज्यांनी समन्वय समिती घडवण्याचा प्रयत्न केला आहे आतापर्यंत यांचा सहभाग राहील. चौधरी साहेब मान्य? हा, तर अशा पद्धतीची राहील. पण हे कधी ठरवलं जाणार? आपले तुम्ही तुमचे विचार मांडायचे, आम्ही आमचे विचार फक्त सांगितलंय, थोपवणार कोणावरही नाही. तर त्याच्यावरतीच डिटेल डिस्कशन हे जो आढावा आहे हा येथे हो केला जाणार आहे. आणि हीच या आजच्या बैठकीची प्रस्तावना अशा पद्धतीची आहे. डायसवर बसलेले सर्व जे मेन पदाधिकारी आहेत, आपण तसे वास्तविक पाहता कुठलाही आम्ही हे ठरवलं होतं की डा स्टेज नसणारे, कुठलाही अध्यक्ष नसणारे, सगळे आपण सारखे आहोत. त्याच्यामुळं पुढे बसलेत ते व्ही I P आहेत असा कुठलाही विचार मनामध्ये नका आणू आणि कुणी आणू देखील, कारण जसं आता नाशिकमधून आलेले आहेत तर त्यांचाही तेवढाच सहभाग आहे जेवढा मी पुण्याहून आलो आणि मी त्याच्यासाठी काम करतो. तर या गोष्टीचाच आपल्याला समन्वय करायचा आहे. आणि या समन्वयामध्ये army, navy, air force as well as आपण जे आपले B S F, police, paramilitary force आहेत याच्यामध्ये जे काम करू इच्छितात त्यांना हमेशा आपण welcome केलेला आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांचं कधी कधी असा विषय होऊन जातो, साहेब मला फोन नाही आला. तर साहेब हे कसं आहे, महाराष्ट्र राज्यासाठी आम्ही आपण काम करत आहोत, ठीक आहे ना. तर फोन येण्याचं नाही, तुम्ही ग्रुपवर सगळं बघता, ग्रुपवरती मेसेज व्हायरल होऊ राहिला आणि आपण सगळ्यांना आमंत्रित केलेला आहे की सर्वांनी यायचं, सर्वांनी मिळून ते काम करायचं आहे. तर हीच भावना मनामध्ये ठेवून कोणी अगर कुठल्या पक्षाशी संबंधित असेल, कोणी अगर कुठल्या चांगल्या संघटनेशी संबंधित असेल तर त्यांनी देखील हीच भावना ठेवून आपले विचार इथे मांडायचे आहेत आणि हाच विचार घेऊन आपण पुढे चालणार आहोत. एवढं बोलून माझे दोन मिनिटं संप दोन शब्द संपवतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news Shrigonda.